नमस्कार. बरेचसे रुग्ण मला नेहमी एक प्रश्न विचारतात, डॉक्टर साहेब दुपारी झोपणे योग्य आहे की अयोग्य, तसेच दुपारी कोणकोणत्या व्यक्तींनी झोपावयास हवे? तर आयुर्वेदानुसार दुपारी जेवणानंतर झोपल्यामुळे शरीरामधील कफदोष हा वृद्धिंगत होतो आणि कफाशी संबंधित वेगवेगळ्या प्रकारचे आजारपण शरीरामध्ये उद्भवू शकते. दिवसभर आळस वाटणे, डोके जड होणे, सर्दी होणे, पळसे होणे, चक्कर येणे, अंगामध्ये ताप भरणे, थंडी वाजणे, तसेच रक्तवाहिन्यांचे वेगवेगळे आजार, केशवाहिन्यांचे वेगवेगळे आजार, तसेच त्वचेशी संबंधित अनेकविध प्रकारचे आजार, पचनाशी संबंधित अनेकविध प्रकारचे आजार, तसेच वजन वाढणे, शरीरामध्ये मेदधातू अत्याधिक प्रमाणामध्ये साचू लागणे इत्यादी गोष्टी दुपारी जेवणानंतर झोपल्यामुळे उद्भवू शकतात. परंतु ज्या व्यक्ती लहान आहे किंवा लहान बालके, ज्येष्ठ किंवा वृद्ध व्यक्ती, ज्या व्यक्ती आजाराने पीडित आहेत, तसेच ज्या व्यक्ती खूप अधिक प्रमाणामध्ये प्रवास करतात त्या व्यक्तींना कष्टाची खूप अत्याधिक प्रमाणामध्ये कामे करावी लागतात, तसेच त्या व्यक्तींचा व्यवसाय हा बोलण्याशी किंवा अत्याधिक प्रमाणामध्ये ज्या व्यक्तींना बोलावे लागते अशा व्यक्ती दुपारी झोपू शकतात आणि तशी परवानगी त्यांना आयुर्वेदाने निश्चितपणे दिलेली आहे.